नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तर आज श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार आहे. तर श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. इथे तुम्ही बघत आहात की प्रतीक शिवलिंगावर अभिषेक करतोय. त्याला ज्या ज्या शंकराच्या सेवा करायच्या होत्या देवाधिदेव महादेवांच्या, त्यांनी त्या यूट्यूबवर लावल्या आणि अभिषेक होत असताना तो असा नमस्कार करून ओम नम शिवाय ओम नम शिवायचा जप करत आहे. आणि माझ्या दोन्ही मुलांना मी खूप लहान असतानापासून देवपूजेची सवय लावली. इवन जेव्हा त्यांना देवाचे ताट हातातही पकडता येत नव्हते तर मी पकडून ठेवायची आणि गणपती बाप्पाची आरती, थोडेफार मंत्र स्तोत्र म्हणून मगच दोघंही शाळेत जायचे. त्याचाच परिणाम आज असा आहे की प्रतीक आणि करीना कुठलाही आपला विशेष दिवस असतो त्यावेळेस ते कुठेही असो, पुण्याला असो करीना, प्रतीक मुंबईला असो, ते मंदिरात जातात. प्रतीक दर शनिवारी शनीच्या मंदिरात जातो. पॉसिबल होईल तेव्हा प्रत्येक चतुर्थीला गणपतीच्या मंदिरात जातो. इवन त्याला जर कोणी ज्याला मदतीची गरज आहे असे कोणी लोक जर कधी त्याला दिसले तर तो त्याला जेवढी शक्य आहे तेवढी तो मदत करतो. तर आपण मुलांना ह्या सगळ्या सवयी लहानपणापासूनच लावल्या तर नक्कीच त्याचा आपल्याला फायदा होतो. माझा स्वतःचा भगवंतावर खूप विश्वास आहे, तसाच माझ्या मुलांचाही विश्वास आहे. करीना नेहमी पुण्याला गणपती बाप्पाच्या दर्शनाला जात ते जात असते, दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाला, आणि प्रतीक सिद्धिविनायकच्या दर्शनाला जातो मुंबईला. आणि चतुर्थी, एकादशी, जसं मी म्हटलं, आपला प्रत्येक सणवार ते छान असा साजरा करतात. तर मुलांना ह्या सवयी असल्याच पाहिजे आणि ह्या एकाएकी मोठं झाल्यावर नाही लागत, तर लहान असतानापासूनच ह्या सवयी आपण मुलांना लावल्या पाहिजे. तर ती इथे त्याने बराच वेळ शिवलिंगावर अभिषेक केल्यानंतर मग शिवलिंगाला भस्म लावला. भस्म आहे माझ्याकडे. नंतर अक्षदा वाहिल्या आणि नंतर प्रार्थना केली. तर जेव्हाही तो हात जोडून देवांना प्रार्थना करतो तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एक हास्य असतं. मी त्याला नेहमी म्हणते की तू हसून का नमस्कार करतो, तर तो सांगतो की मी देवाला धन्यवाद म्हणत असतो, देवाने जे पण आपल्याला जीवनामध्ये दिलेलं आहे, त्यांच्या कृपेने जे पण आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यासाठी मी हसून देवाला धन्यवाद म्हणतो. तर आता इथे तो अभिषेक झाल्यानंतर हे सगळं जे त्याने घेतलं होतं ते सगळं तो आवरून ठेवतो आहे. तुमच्या लक्षातच आलं असेल प्रतीक पूजा का करतोय, कारण की ऑब्वियसली मला करायची नाही म्हणून. तर हा जो स्टँड आहे जो मला प्रशांतजींनी मागच्या वर्षी बनवून दिला, आता तो तुम्हाला प्रत्येकच वेळेस मी सांगते नाही का अभिषेक पात्र, तर ते सगळं त्याने कुठे कुठे ठेवलं आहे हे मी त्याला सांगितलं, कारण ह्या घरातल्या वस्तू त्याला नाही माहिती ना, तर मी सांगत होते हे इथे ते तिथे, त्याने ते ते घेऊन पूजा करून झाल्यानंतर प्रत्येक गोष्ट ही तिच्या तिच्या जागेवर ठेवून दिली. आणि ह्यासुद्धा सवयी मुलांना असणं खूप गरजेचं आहे, नाहीतर खूप सगळे मुलं शाळेतून आल्यानंतर लहान असताना बॅ बॅग कुठे फेकून देतात, शूज, सॉक्स हे सगळ्या दप्तर त्यांचं म्हणजेच बॅग असं फेकून देतात. तर त्यासुद्धा सवयी लहानपणापासूनच मी यांना लावल्या होत्या आणि त्याच्यामुळे त्यांना ते एकटे जरी राहत असले पण त्यांना स्वतःलाही पसारा बिलकुल आवडत नाही किंवा वस्तू इकडच्या तिकडे पडलेल्या दोघांनाही आवडत नाही. सगळ्या वस्तू ते सिस्टमॅटिक जागेवर ठेवत असतात. आणि या गोष्टीचा मला खरोखर आनंद आहे की चला मी ते लहान असताना जे प्रयत्न केले त्यांना चांगल्या सवय लावण्याच्या, वळण लावल्याचा, त्याचा नक्कीच त्यांना जीवनामध्ये पुढेही उपयोग होणार आहे. तर इथे पूजा करून झाल्यानंतर कालची वाहिलेली पूजा फुले, पूजेची फुलं वगैरे ते सगळं त्याने उचलून घेतलं. खुर्च्या वगैरे, परातीतलं पाणी त्याला म्हटलं बाहेर झाडांना टाकून दे. आणि माझी मला एका गोष्टीचं खूप दुःख आहे, म्हणजे तुमच्यापैकी कुणाला जर माहीत असेल त्याच्यामागे काही कारण असेल का, कारण पूर्ण एक वर्षाचा अभ्यास आहे माझा हा हैदराबादचा, की मी ह्या एक वर्षामध्ये कमीत कमी चार वेळेस तरी तुळशी वृंदावनमध्ये तुळशी रोपण केलं तर ती टिकतच नाही. म्हणजे असंच होतं बऱ्याचदा, जेव्हाही मी इथून जाते किंवा मी इथे न इथे नसते त्यावेळेस ती तुळशी राहत नाही. पण ह्या वेळेस तर मी समजा गेले करीनाबरोबर, एक आठवडा नव्हते मी इथे, पण रेनी सीझन होता आणि बाल्कनीतून तुळशी वृंदावनमध्ये छान पाणी पडत होतं, तरीसुद्धा ती तुळशी सुकून गेली. तर कधी कधी कुठेतरी मनामध्ये आपल्या नाही का कारण नसताना अशा शंका कुशंका येतात की का असं होत असेल बरं. प्रशांतजींनी मागे ते ऑनलाईन अशा स्टिक पण मागवलेल्या होत्या, त्या पण मी एका व्हिडिओत तुम्हाला दाखवलं होतं, आठवत असेल तर. कुठल्याही प्लांटमध्ये कुंडीमध्ये त्या स्टिक लावल्यानंतर त्या प्लांट्सची छान ग्रोथ होते असं त्यांनी सांगितलं होतं, म्हणून मी त्या स्टिक देखील त्या तुलसीच्या प्लांटमध्ये लावल्या होत्या. तरी देखील मी इथे नसताना तुळशी जी आहे ती माझी सुकून गेली. तर मी परत नवीन आणणारच आहे, पण त्यामागे काय कारण असेल असं मला नेहमी वाटत असतं. तर सगळं जिथल्या तिथे ठेवल्यानंतर त्याने आरत्या देखील करून घेतल्या सगळ्या, आणि हे सगळं प्रशांतजी शूट घेत आहे ते पण नंतर मग थोडा वेळ उभे राहिले आरतीला, त्यांनी नमस्कार वगैरे केला आणि मग ते घराबाहेर पडले.
हे घे, हे घे.
Exactly what you said about Jeremy Hentschel in tenth grade, which really meant you worshipped him from afar, you wrote your diary about him, and you never actually
Hello everyone, good afternoon all. Supermom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि तुम्हाला जरा बॅकग्राऊंड डिफरंट दिसत असेल की सोनाली कुठे आहे बुवा, तर मी आलेली आहे प्रशांतजींच्या साईटवर. त्यांनी जो प्रोजेक्ट केलेला आहे त्या प्रोजेक्टमधलं एक ऑफिस आहे हे, ते बघण्यासाठी मी इथे आली होती. तर खूपच छान डिझाईन केलं मी तुम्हाला. प्रशांतजी ज्या कंपनीचं काम करताय ना, तर त्या कंपनीचे जे मेन मालक आहे ना, त्यां बॉस, त्यांच्यासाठी ही कॅबिन बनवण्यात आली आहे. ॲक्यु ॲक्च्युली हे सेल्स ऑफिस आहे फक्त, कंपनीचं मेन ऑफिस तर प्रचंड मोठं आहे. हा जो सोफा सेट आहे एकदम ट्रेडिशनल वाटतो आणि याच्यावरती ते कॅमल, डोली वगैरे असं छान डिझाईन करण्यात आलेलं आहे मस्त. आणि हे काही इथे सोफे वगैरे बरंच बरंच छान आहे, खूपच सुंदर आहे. ह्या कंपनीचं हे सेल्स ऑफिस आहे ॲक्च्युली. हे बघा, शँडुलर एकदम सिम्पल आणि स्वीट आहे, जे दिसतही नाही आहे हे जे सर्कल सर्कल. आणि आता संध्याकाळची वेळ झाली, सूर्य भगवान बघा आपले डुबण्याची वेळ झाली आहे त्यांची. इकडचे जे प्रो प्रोजेक्ट आहे ना, त्याचं बेस्ट पार्ट काय वाटतं सांगू का? तुम्ही जर बघितलं असेल बघा, माझी पहिली पण सोसायटी, म्हणजे माझी इन the sense मी जिथे राहत होते ती, इव्हन आत्ता मी ज्या सोसायटीमध्ये राहते ती सोसायटी, तर हे लोक ग्रीनरीला खूप प्राधान्य देतात, जे की खूप छान गोष्ट आहे. किती छान ग्रीनरी बघा इथून तिथून, खूप छान वाटतंय. ॲज ऑलवेज प्रशांतजी मला बोलले की चल आपण लगेच जाऊन येऊ परत, आणि म्हणून मी त्यांच्याबरोबर आली. आणि आता इथे येऊन जवळजवळ एक तास झाला आहे. अरे हो, मी तुम्हाला सांगायलाच विसरली, आज मंडे आहे, पण मी माझं दुर्भाग्यच म्हणेल की आज मला पूजा करायची नव्हती, नाहीतर मग मी आता ह्या वेळेला व्हाईट ड्रेसअप होऊन मस्तपैकी मंदिरामध्ये असते. मागच्या सोमवारी मी ज्या मंदिरामध्ये पूजा करायला गेली होती, किती सगळ्या मैत्रिणींचे खूप छान छान कमेंट होते की तू खूप भाग्यवान आहेस बुवा. ॲक्च्युली ना आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये कसं श्रावणी सोमवारी खूप गर्दी असते. इव्हन मी तुम्हाला सांगते, मी आत्ता आज माझ्या आईशी जेव्हा दुपारी बोलली ना, तर मग मी आईला विचारलं गेली होती का मंदिरात, आता माझी आई पण खूप धार्मिक आहे, तर आई बोलली की आई सकाळी सहाला सिन्नरला म्हणजे लोंढे गल्लीमध्ये तिथे पांचाळेश्वराचं मंदिर आहे, तर आई बोलली की आई सकाळी सहाला गेली होती मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी, तरी आई बोलली खूप गर्दी आहे आणि मी आता पुढच्या सोमवारी तर अजून राहील म्हणे, तिसऱ्या सोमवारला जास्त महत्त्व असतं, तर मी पुढच्या सोमवारी ठरवलं आहे म्हणे की पाचला उठून जाणार आहे. म्हणजे बघा, पण इकडे ना येतात लोक. इव्हन मागच्या वर्षीचे श्रावणी श्रावण महिन्यातले चार सोमवार मी ज्या मंदिरात जात होते तिथे पण यायचे लोक दर्शनाला वगैरे, पण तरीसुद्धा मला तिथे बसून रुद्राभिषेक करायला जमलं असं नाही का, म्हणजे अशी खूप जास्त गर्दी नसते असं. तर मग आजचा माझा सोमवार मिस झाला. माझी खूप इच्छा होती की माझा एक पण सोमवार नाही जायला पाहिजे. मागचा सोमवार झाला ना तेव्हा मला असं वाटलं ने नेक्स्ट सोमवार येण्याच्या आधी आपला प्रॉब्लेम होऊन सॉल्व्ह व्हायला पाहिजे, पण नाही झाला. आता चालायचं, काही गोष्टी आपल्या हातात नसतात, नाविलाज असतो, त्याच्यामुळे गेला आजचा माझा सोमवार. पण ठीक आहे, चला या महिन्यात पाच सोमवार आहे तर चार तर माझे होतील व्यवस्थित. मी आधी मध्येच बसली होती ऑफिसमध्ये, लेमन टी वगैरे घेतला मी. आता इकडच्या लोकांचं कसं लँग्वेजचा इश्यू आहे, तरी पण चला ज्यांना इंग्लिश येतं मी त्यांच्याशी कन्व्हर्सेशन करायला थोडं इझी जातं. My English is also not too good, but I will try my best. जेवढी येते तिचा वापर करून मी कन्व्हर्सेशन करत असते, पण ज्यांना ती येत नाही मग त्यांच्याशी तर नाहीच करू शकत नाही का कन्व्हर्सेशन. आणि हो बरं, मला एक कमेंट होतं मध्ये की ताई तुम्ही तुमची इंग्लिश कशी इम्प्रूव्ह केली. तर मी आधी पण या गोष्टी शेअर केलेल्या आहे की दोन हजार तेरामध्ये मी स्पोकन इंग्लिशचा क्लास केला होता नाशिकला. पण जेव्हा आपले मुलं लहान लहान असतात आणि आपण असं काही क्लास, म्हणजे माझं स्वतःचा तरी, तर क्लासमध्ये बसलो घरी आलं की परत सगळं विसरून जातो, तर त्यावेळेस इतकी इम्प्रूव्ह नव्हती झाली. पण जसं हळूहळू मी नुकता तुमच्याशी माझ्या ब्युटी पेजंटचाही व्हिडिओ शेअर केला बघा, की घराबाहेर पडलो, अनेक लोकांना भेटलो, अनेक लोकांना बघताना लक्षपूर्वक ऐकलं ते काय म्हणताय, आणि बोलण्यानेच मला असं वाटतं की इंग्लिश आपली चांगली होते. आता जसं माझे मुलं प्ले ग्रुपपासून इंग्लिश मिडियममध्ये शिकताय, तर मग थोडंफार आता तर ते दोघं म्हणजे आपापसात काय त्यांच्या फ्रेंडशी काय ते मराठी हिंदी बिलकुल बोलत नाही, इंग्लिशच बोलता. माझेच काय आजकाल आपल्या सगळ्यांचीच मुलं जे पण इंग्लिश मिडियमला शिकतात ते इंग्लिशच बोलता. पण प्रशांतजी मात्र माझं लग्न झालं तेव्हापासून त्यांची इंग्लिश एकदम फर्स्ट क्लास होती, फाड फाड फाड. इवन ते मराठी शाळेत शिकूनसुद्धा, की खरंच ॲप्रिशिएट करायला पाहिजे या गोष्टीला त्यांच्या. पण हो, माझी हळूहळू जी काही थोडीफार मी वर्ड्स यूज करते माझ्या बोलण्यामध्ये, तर ते प्रॅक्टिसनीच येतात, बोलून बोलूनच येतात असं मी म्हणेल. तर प्रॅक्टिसच करायची नाही का बोलण्याची, म्हणजे आपली चांगली होऊ शकते लँग्वेज असं. हे बघा, हे आहे सेल्स ऑफिस जिथे मध्ये होतो आता आपण. तर आता निघत आहोत आम्ही इथून घरी. प्रशांतजींच्या ऑफिसमधून आल्यानंतर आता आम्ही आलो तर प्रतीक जिमला गेला आहे आणि मग प्रशांतजींना मी म्हटलं की चला मी चालली प्रतीककडे. आता मी तर काही जिमच्या गेटअपमध्ये नाही आहे, पण म्हटलं चला जाऊन बघू प्रतीकचं काय वर्कआउट चाललंय. तर प्रशांतजी बोलले चल मी पण येतो. सोसायटी बरीच छान आहे जे की तुम्हाला आवडते, पण प्रशांतजी बिझी असता. त्यांनी तुम्ही जिम बघितलंच नाही का अजून? प्रशांतजींनी जिम स्विमिंग पूल बघितलंच नाहीये. त्यांना म्हटलं चला मग तुम्ही पण बघा, कधी झाली इच्छा जिमकडे बघून की थोडं चालू शकतो बुवा आपण पाच एक मिनिटं.
मला मा माझं वजन कमी होऊन जातं जिममध्ये गेल्याने, म्हणून मी करत नाही.
<laughs> कमी होऊन जाईल जास्त वजन, त्या धाकाने ते कधी गेले नाहीये. तर आता दाखवून तर आणते, काही फायदा झाला तर झाला. तर म्हणून आता आम्ही चाललेलो आहोत जिमकडे. स्विमिंग पूल तर खूपच छान आहे. करीना आली की मग परत जाणार आहे प्रतीक, मी करीना स्विमिंग करायला. आमच्या बरोबर प्रशांतजी.
मी जर त्या पाण्यात गेलो तर ते पाणीच राहणार नाही, सर्व बाहेर येऊन जाईल ना. हां, yes yes close. Yes yes.
आणि इथं प्रतीकचं चालू आहे वर्कआउट. तो आपला व्हिडिओ अपलोड झाला. बऱ्याच बऱ्याच आंटी तुला ॲप्रिशिएट करताय मग तेव्हा की बुवा ह्या एजमध्ये तू बाहेरचं फूड खाणं वगैरे बंद केलं. हे बघा जिममध्ये कसं
नाही नाही, बाहेरचं खातो मी, हेल्दी खातो.
हेल्दी. बरं कर मग वर्कआउट. आम्ही जरा स्विमिंग पूलवर राऊंड पप्पांना दाखवते ना जरा सगळं.
त्यांनी बघितलं नाही?
नाही <laughs> त्यांनी बघितलंच नाही ना. चला, म्हणजे आम्हाला ह्या प्रोजेक्टमध्ये राहायला येऊन किती महिने झाले आपल्याला प्रशांतजी?
Three हां, two and half.
May, June, July, three three and half. अर्थात स्विमिंग पूल आत्ताच चालू झाला. जेव्हाही स्विमिंग पूलकडे बघते मला असं वाटतं की लगेच आहे त्या अवतारामध्ये पाण्यामध्ये उडी मारावी. मला इतकं आवडतं स्विमिंग, खूप म्हणजे खूप आवडतं. परंतु इथे मी रेग्युलर स्विमिंग केलं असतं, पण तेच स्विमिंग पूलच्या पाण्यामध्ये खूप सगळं क्लोरीन आणि ते स्किनवर लगेच इफेक्ट करतं. अदरवाईज मी रोज स्विमिंग केलं असतं, एवढी मला स्विमिंग करायला आवडतं. काही लेडीज वगैरे करताय आता स्विमिंग. तर आम्ही असं तिकडे चक्कर मारायला आलो होतो. प्रशांतजी बिचारे एवढे बिझी असतात, एवढी छान सोसायटी, पण त्यांना सोसायटीचाही एक म्हणतो ना आपण आनंद, थोडं फिरणं बघणं, तेवढाही त्यांना वेळ मिळत नाही. ते छान केलंय बघा ना, किती मस्त वाटतं हे सगळं. आता किती वाजले? सात वाजत आले ना? हां नाही, साडेसहा वाजले. तिथे लॉक आहे ह्या गेटला, लॉक आहे तिथे त्या गेटला. ला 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 ला. मैं तेरी रानी तू राजा मेरा, मैं तेरी रानी तू राजा मेरा. असं लाई डाऊन करा ना, नाही का? प्रशांतजी थकले चालून चालून बिचारे, ते बोलले थोडा एक ब्रेक घ्या, म्हणून आम्ही अर्ध्या रस्त्यात बसून गेलो. तिकडनं येत असताना आमच्या सोसायटीमध्ये जे विजेता सुपर मार्केट आहे तिथून आम्ही इडली आणि डोशाचं रेडीमेड जे बॅटर येतं ते बॅटर घेऊन आलो. आणि प्रतीकला खायचा होता उत्तप्पा, तर मी इथे प्रतीकसाठी उत्तप्पा बनवते. छान असतं हे बॅटर, तर ते असं मी पसरवून घेतलं आणि अनियन, त्यानंतर टमॅटो, ग्रीन चिली, कोथिंबीर ते कट करून घेतलं. सर्वप्रथम तर मी थोडंसं जिरं जास्तच टाकलं कारण की त्याला आवडतं. जिरं टाकल्यानंतर अशा पद्धतीने कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, टमॅटो जे पण मी कट करून घेतलं आहे ते सगळं मी टाकून छान असा तो उत्तप्पा शेकून घेणार आहे दोन्ही साईडने. आणि माझ्याकडे हे आहे मेयोनीज, तंदूर मेयोनीज, त्याच्याबरोबर त्याला खायचा होता. आणि मागे एक ताई बोलल्या की मेयोनीज चांगलं नसतं बा, कारण की ते मेल्ट होत नाही असं. तर हो, डेफिनेटली ह्या रेडी टू ईट वस्तू ज्या आहेत त्या खरोखर चांगल्या नसतात, पण त्या कधीमधी बुवा त्याचं म्हणणं आता इकडे आलो आहे तर मी इथे तर खाऊन घेतो आहे. बाकी त्याने बऱ्यापैकी कंट्रोल केला आहे ह्या सगळ्या वस्तू खाण्यावर, पण आता इथे म्हणून खाऊन घेतो आहे असं तो बोलतो. तर हे बघा, इथे मी त्याच्यासाठी छान असा उत्तप्पा बनवला. कसं वाटलं आजचा व्हिडिओ तुम्हाला? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. इथे मी थोडंसं वरून तूप टाकून घेत आहे आणि.